आहो जा बाई, चहा बनवाई.
काय अरे नाही तसलं आपल्याला सांगू नका, चाबी मूड नाही.
समाधानासाठी तर होय बरं नाहीये.
<laughs>
<laughs> ऐकून जरा बरं वाटतं, डायरेक्टच नाही म्हणताय वय.
होय, तुम्हाला होय म्हणणं म्हणजे मागे लागतं माझ्या.
नाही नाही, कशाला, बरं वाटतं ना. आता तुम्हाला सांगते किती किती काय काय टाकायचं चहात.
काय नाही ती मला माहिती काय टाकायची ती.
हा, नाही नाही, सगळ्यांसाठी, सगळ्यांसाठी आपल्या.
हं? पहिले साखर टाकायची पातेल्यात,
तो खाया साखर टाकते त्यात ती वय पहिली चहात.
साखर टाकायची, पुन्हा त्यात चहापत्ती टाकायची आणि हलवायची, पुन्हा त्यात दूध टाकायची.
मग पाणी टाकायचं असतं का नसतं?
पाणी कशाला?
अरे कुकिंगची आवड आहे इकडं बघा.
हं?
आहे ना, भाज्या बिज्या बटणं चिकन सगळं येतंय चांगलं बनवायला, आणि चहाला जर मागं राहिला वय हो.
चहा तर तसा स्पेशल बनतोय की.
हा मग काय,
नाही असं उलट चहा बनवायचा आहे.
उलटा बनवायचा होय. उलटा बरं आणा, उलटा तर आणा, पण आणा, आम्ही सवसं करून पितो त्याला.
ती साखर पातीला चिटकून बसायची नाही मोकळी टाकली
तुम्ही म्हणलं की हलवत बसायचं, गरम झालं मेल्ट होते.
काळे होऊन बसेल त्यात.
आ तशी कशी काळी होती.
मग साखर गरम काळी होती.
होय होय, असू द्या की मग चहा वेगळा बनल जरा टेस्ट त्याची.
होय,
हां आणताय ना मग.
बरं बरं, आणू आणू.
ओ लय भारी दिसायला लागलं म्हणजे माणसाने एवढा भाव खाऊन.
मला जायचं आहे.
मग जावई हात तेवढे चांगले धुवून जावा, 2-3 वेळा डेटॉलनं धुवा.
काल धुवून बी मी पुन्हा तोंडावर हात फिरवला
किती चरचरत होतं.
लोशन लावायचं.
चुन चुन चुन.
लोशन लावलं तरी पण ते चरचरतंय.
होय, चल चल, असं कसं
मग खरंच तर ते गोड तेल लावतात ना आत्ती हो? हा गोड तेल. काय झालं?
टाकले बाई.
होय का? तुम्हालाच वाटलं की लय कटा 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 होतंय म्हणून.
काय कटाकटा उरकली तुमची तर उरकली,
हा करू लागला जरा तर झालंय, पाव किलो झालं का अर्धा किलो झालं?
किलोभर झाली.
होय किलोभर. हा तिथे एक तर असतं, पण मम्मीपेक्षा आज माया जरा थोडं जास्त झालं, काल मम्मीच्या मायापेक्षा जास्त झालं. आणि इथं बघू शकताय तुम्ही, आता आम्ही दोघंजण घ्यायला लागलो मिरची राहिलेली नीट करून. आत्ती गेले आतमध्ये चहा बनवायला. <laughs> मीच निघाले होते, हे काय जाईनात म्हणून, पण आत्ती म्हणलं मी बनवते, कारण बराच वेळ झालं मांडी घालून बसला होता ना, त्यांचा पाय जरा दुखायला लागलं होतं. तर म्हणलं थोडंसं तेवढंच उभा राहिलं, आता बाहेर केलं तर जरा मला ठीक वाटेल. तर मग मी म्हणलं ठीक आहे चालतंय. म्हटलं मग काय आम्ही दोघं आपलं बसलो इथंच मग गप्पा टप्पा मारत. काय आता ह्यांना लय दिवसानंतर चहाची अपेक्षा केली होती, पण ह्यांनी माझ्या आशेची निराशा केली. <laughs> तसं जास्त फोर्स केला असता तर ह्यांनी नक्कीच बनवलाच असता, पण मीच म्हटलं जाऊ दे, मिरची तर नीट करू लागायला लागलेत. थोडासा ह्यांनीच आमच्यावर तरस खाल्ला बरं का <laughs> आणि थोडासा हातभार लावला, त्याच्यामुळे मिरची आमची थोडीशी पटपट झाली बरं का, म्हणजे होत आलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता थोडीशी राहिलेली आता. आणि इथं तुम्ही बघू शकता ही आपली इथली शेजारची दिदी आहे, तिला पैसे सुट्टे पाहिजे होते, त्याच्यामुळे ती आली होती सुट्टे पैसे घेऊन जायला. आता आरव दादा गेला आतमध्ये आणायला, आता कधी बाहेर येतो काय माहिती. <laughs> म्हणजे असं झालं होतं की मामा रूममध्ये झोपले होते ना, रूम लॉक होती आणि मग पैसे तर आतमध्ये होते, आणायचे होते. आणि मग त्याच्यामुळे असं झालं होतं की आरव दादा इकडं बाहेर होते ते तर काय सुट्टे नव्हते, म्हणून जरा थोडा वेळ तो थांबला होता. आणि ही त्या दिदीची बहीण आहे छोटी. <laughs> मग चालू होतं गप्पा टप्पा, असंच म्हटलं त्यांनाही बोलत विचारत चालू होतं की सुट्टी कधीपासून आहे, एक्झाम झाली का नाही वगैरे आमचं असं. आणि ह्यांचंही लक्ष होतं इकडं. मला तर जरा ह्यांचं ह्याच्यासाठी टेन्शन होतं की मिरची जरा जास्तच तिखट आहे ना, म्हटलं परत जास्त म्हणजे असं आग उठल्यासारखं होईल सगळी ना हाताची वगैरे. ह्यांना अजून तेवढा अंदाज आला नव्हता, ह्यांना काय वाटायचं हां ठीक आहे ना, काय असतं त्याला होऊन जाईल लगेच असं वाटत होतं, पण काही नाही. <laughs> बसलेत ना जसे मगापासून तर असं एकदम त्यांची मानपाट भरून आल्यासारखी झाले. आणि तरी बरेच त्यांनी मिरची नीट करू लागली बरं का. म्हणजे एवढा वेळ आम्ही बसलो होतो, पण मला काय वाटलं की एक 10-15 मिनटं बसतील आणि निघून जातील, असं काही केलं नाही. बसले थोडा वेळ आणि हेल्प पण झाली बरीच. इथं काय आस्ताचे तर सायकल खेळायचे चालू आहे आणि तिचं बराच वेळ झालं मला चालू होतं की मम्मा माझा व्हिडिओ घे, व्हिडिओ घे, मी सायकल चालवते ना असं म्हणून. <laughs> तसं तर खरं सांगू का, आजच जरा हे निवांत होते बरं का, जरा बसले होते दुपारी थोडंसं जरा पडले होते, नाहीतरी रोज असं होतं ना. आता शेतातलं काम म्हणलं तुम्हालाही माहिती आहे, दिवसभर तिकडंच असतात. तेच म्हणून मला मगाशी म्हणत होते मिरच्या नीट करायला आला नाही म्हणल्या, म्हणतात आजचा दिवस बसलं तर तेही तुला बघवा नका. <laughs> इथं काय एवढं किचकट काम होतं की असं वाटायचं माणसानं माणूस थोडं वाढलं तर होऊन जाईल ना पटपट. <laughs> पण ठीक आहे, आता काय करू तर लागतंय, जरा बरं वाटतंय. तुम्हालाही थोडा ब्लॉगमध्ये चेंज मस्त वाटतंय ना, जरा वेगळा सीन बघायला थोडंसं. <laughs> तसं तर हे म्हणत होते की मला जास्त दगदग व्हायला लागले तर राहू दे, उद्याच्याला बनवायचं, परवा बनव, म्हणजे रविवारी बनव असं मला म्हणत होते. तर परत आम्ही पण विचार केला की म्हटलं जाऊ दे, जास्त दगदग करून बनवण्यापेक्षा म्हटलं रविवारीच बनवू निवांत. म्हणून म्हटलं बाकीची तयारी तर करून ठेवूया. आणि काय कांदा चिरून ते वाळवायचं होता, खोबरं खिसायचं होतं अजून. अगोदर तर मिरचीलाच लागलो होतो ना, म्हटलं एकदा मिरचीचं झालं सगळं म्हणजे सगळं टेन्शन गेलं. आता काय 2-3 दिवस झालं तुम्हाला तेच ब्लॉग पाहायला भेटते. <laughs> थोड्याच राहिलेत बाई मिरच्या, होत आल्या सगळ्या. बघू, अरे वा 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 वा, किती छान चालवायला लागले नाश्ता सायकल. दमला का? दम भरला दोघांचा.
कुणा म्हातारे आपण घेऊ.
पिल्लू, आरव, बास की आता 5 वाजले तारे. या या. बास आस्था, आता तू खेळ, दादाला अभ्यास करू द्या. हा हा पिल्लू, घेऊन ये नोटबुक आणि ती इथं थोडं राहिलं एवढं करते मी तुझा घेत घेत अभ्यास. बस नको, बास झाला आता, लय वेळ झाला खेळताय.
आणि इथं बघा जेवढं नीट करून झालं होतं तेवढं आत्यांना म्हटलं भरून ठेवा पिशवीमध्ये, मी आतमध्ये चालले आरोचा अभ्यास घ्यायला.
ते ब्लँकेट का सगळं फोल्ड केलेलं काढले? आ आता संध्याकाळच्या परत झोपायचं असतं ना. किती वाजलेत आता माहिती आहे? अजून अंधार पडला नाही पूर्ण. 6:30 वाजलेत.
मम्मा.
किती?
6:30 वाजले. मम्मा.
6:30 वाजलेत. हा थांब.
मम्मा.
हा.
मी काय पान फाडलं म्हणून मी नाव सांगणार होतो म्हणून बँकेट मध्ये लपून बसले. मग मला वाटेल काय झोपले असता म्हणून ना बँकेट मध्ये लपली.
होय. बर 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 चल.
आरव दादाचा उद्या आहे मराठीचा पेपर, तर मराठीच्या पेपरची तयारी चालू आहे आमची.
पुढं पुढचं कुठं आहे?
इथं काय विरुद्धार्थी समानार्थी शब्द मी त्याची प्रॅक्टिस करून घेत होते थोडीशी.
वर खाली
आणि इथं बघू शकताय बघा आस्था किती कॅमेरा हलवते, शांत काय बसतच नाही अजिबात, सारखी जाते ना त्या कॅमेराकडे चेक करणार जाऊन व्हिडिओ कसा चालू आहे ते.
खाली वर चोख बरोबर. वर मांडीवर घे की, एवढं वाकून कसं लिहिणार आहेस? खाली वर.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्याच्या पुढचा काही व्लॉग नाही आहे, संपला हा. <laughs> उद्या नवीन व्लॉगसोबत भेटू. बाय.